नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. यंदा देशात कापसाची आयात मोठ्या प्रमाणात होते, म्हणजेच विदेशातून कापूस मोठ्या प्रमाणात आपल्या देशात येतोय. चालू हंगामात पहिल्या तीन महिन्यांमध्ये विदेशातून भारतात तब्बल बारा लाख गाठी कापसाची आयात झाली होती, तर भारतानं केवळ सात लाख गाठी विदेशात पाठवला. तर दुसरीकडं कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात सी आयनं देशातील कापूस उत्पादनाचा अंदाज वाढवला आहे. सी आयचं म्हणणं आहे की यंदा देशातलं कापूस उत्पादन हे तीनशे चार लाख गाठींपर्यंत पोहोचणार आहे. तर बाजारातली कापूस आवक देखील चांगली आहे. रोज किमान दीड लाख गाठींच्या दरम्यान बाजारामध्ये कापूस विक्रीसाठी येतोय आणि पुढचे दोन तीन आठवडे कापसाची आवक चांगली राहील असे अंदाज देखील व्यक्त केले जात आहेत. आता सुरुवातीला आपण कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात सी आयनं नेमकं काय अंदाज दिला ते बघूयात. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं नुकतीच आपले जे काही सगळे भागधारक आहेत, म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे जे कोणी सभासद आहे त्या सगळ्या राज्यातील सभासदांची एक बैठक घेतली. दर महिन्याला अशी बैठक होत असते. काही दिवसांपूर्वी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सगळ्या राज्यातील जे काही भागधारक आहेत त्याच्यामध्ये जिनिंग उद्योजक असतील, सुतगिरणे असतील किंवा व्यापारी असतील, ब्रोकर्स असतील, या सगळ्यांचा समावेश असतो. या सगळ्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये कोणत्या राज्यांमध्ये उत्पादनाचे अंदाज जास्त आहेत, म्हणजे कोणत्या राज्यांमध्ये जास्तीत जास्त कापूस बाजारामध्ये आला, उत्पादन वाढीचे अंदाज आहे, कुठं वापर जास्त झाला, कोणत्या राज्यातील उद्योगांमधून निर्यात जास्त झाली याचा आढावा घेण्यात आला. तर यामध्ये बैठक पार पडल्यानंतर कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं असा अंदाज दिला की देशातलं कापूस उत्पादन हे आधीच्या अंदाजाच्या तुलनेमध्ये दोन लाख गाठीने जास्त आहे. मग सी आयचा आधीचा अंदाज किती होता? तर सी आयनं आधीच्या अंदाजामध्ये म्हणजे सप्टेंबरपासून जे काही अंदाज दिले ते अंदाज होते तीनशे दोन लाख गाठींचे. आता ताज्या अंदाजानुसार सी आयचं असं म्हणणं आहे की यंदा देशातलं कापूस उत्पादन हे तीनशे चार लाख गाठी असणार आहे, म्हणजेच उत्पादनाचा अंदाज दोन लाख गाठींनी वाढवला. असं असलं तरी सी आयनं देशातला कापूस वापर, त्यानंतर आयात आणि निर्यात म्हणजे देशातून होणारे निर्यात आणि विदेशातून होणारे आयात या सगळ्यांचे अंदाज स्थिर ठेवले. आता कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं देशातील कापूस उत्पादनाचा अंदाज दिला असला तरी पुरवठा मात्र मोठ्या प्रमाणात वाढणार नाही, कारण एकतर चालू हंगामामध्ये जो काही शिल्लक स्टॉक होता तो जवळपास तीस लाख गाठींच्या दरम्यान होता, तसा तो कमीच होता आणि दुसरीकडं कापसाची आयात वाढेल असं सी आयचं म्हणणं आहे. आता कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं सुरुवातीपासून एक अंदाज दिला की यंदा प्रथमच म्हणजे पहिल्यांदा असं घडेल की भारताची कापूस आयात ही निर्यातीपेक्षा जास्त असेल. आता आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत भारत ही निर्यात जास्त करत होता आणि आयात कमी करत होता, परंतु मागच्या चार पाच वर्षापासून भारताची निर्यात ही कमी कमी होत गेली, आयात वाढत गेली. आता यंदाची परिस्थिती अशी आहे की कापूस निर्यातदार असलेला भारत यंदा प्रथमच आयातदार बनतोय. मग त्याचं झालं असं की यंदा देशातलं उत्पादन कमी झालंय परंतु वापर चांगला वाढतोय, त्यामुळं भारताची निर्यात ही केवळ अठरा लाख गाठींवर पोहोचेल, म्हणजेच केवळ अठरा लाख गाठी कापूस भारत निर्यात करेल आणि तब्बल पंचवीस लाख गाठी कापूस आयात करेल असा अंदाज आहे. म्हणजेच पहिल्यांदाच असं घडेल की निर्यातदार भारत हा पहिल्यांदा निर्यातीपेक्षा आयात जास्त करणार आहे.
आता जर आपण सुरुवातीचे अंदाज पाहिले किंवा आपण सुरुवातीला जर असं बघितलं गेल्या वर्षीची नेमकी आयात आणि निर्यात किती होती, तर गेल्या वर्षी भारतानं अठ्ठावीस लाख गाठी कापसाची निर्यात केली होती आणि पंधरा लाख गाठी कापूस आयात केला होता. म्हणजेच आयातीपेक्षा निर्यात जास्त होती. यंदा उलटं चित्र असणार आहे. तसंच कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात सी आयनं ऑक्टोबर ते डिसेंबर म्हणजे चालू महिन्यातील सुरुवातीच्या तीन महिन्यांमध्ये देशातल्या कापूस उत्पादनाचं, त्यानंतर आयातीचं, त्यानंतर निर्यातीचं काय चित्र राहिलं हा अंदाज देखील जाहीर केला आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये देशातून केवळ सात लाख गाठी कापूस निर्यात झाला होता, तर विदेशातून भारतामध्ये तब्बल बारा लाख गाठी कापूस आला, म्हणजे आयातीपेक्षा निर्यात कमी राहिली आहे. म्हणजे सी आयनं जो काही अंदाज दिला तो अंदाज आपल्याला प्रत्यक्षामध्ये दिसतोय. तर दुसरीकडं भारतातील बाजारामध्ये कापसाची आवक म्हणजे शेतकऱ्यांची विक्री ही देखील यंदा चांगली दिसते. आता डिसेंबरपर्यंत सी आयचं म्हणणं आहे की जवळपास एकशे तेहतीस लाख गाठी कापूस शेतकऱ्यांनी विकला होता, पण जर आपण तेवीस जानेवारीपर्यंतचा जर विचार केला तर जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर लाख गाठी कापूस शेतकऱ्यांनी बाजारामध्ये विकला. म्हणजेच आता ताजा जो काही अंदाज सी आयने दिला तीनशे चार लाख गाठींचा, त्याच्या तुलनेमध्ये तब्बल अठ्ठावन्न टक्के कापूस बाजारामध्ये येऊन गेलाय, म्हणजे शेतकऱ्यांनी कापूस विकून झालाय. आता शेतकरी आणखीन पुढच्या दोन तीन आठवडे कापूस जास्त विकतील असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. आता दुसरीकडं सी सी आयची खरेदी चांगली चालू आहे आणि सी सी आय जवळपास निम्मा कापूस खरेदी करतोय असं देखील उद्योगांचं म्हणणं आहे. आता थोडक्यात जर आपण आढावा घ्यायचा म्हटलं तर सी सी आय सध्या देशातला सगळ्यात मोठा स्टॉकिस्ट आहे आणि जेव्हा सी सी आय खरेदीतून बाहेर पडेल तेव्हा देखील सगळ्यात मोठा कापूस म्हणजे सगळ्या कापसाचा सगळ्यात मोठा साठेबाज हा सी सी आय असेल. मग या पुढच्या काळामध्ये सी सी आयची नेमकी कापसाची विक्री कशी राहील याच्यावर देखील बाजाराचं बारकाईनं लक्ष असेल. दुसरीकडे जर आपण उद्योगांचा विचार केला तर उद्योजक अजूनही किंवा जे काही जिनिंग आहेत किंवा जे काही सुतगिरण्या आहेत त्या अजूनही आपल्या गरजेप्रमाणे कापसाची खरेदी करताना दिसत नाही असं देखील सी आयचं म्हणणं आहे. सी आय अजून देखील असं म्हणतंय की जे कोणी उद्योजक आहेत ते उद्योजक अजूनही बाजार स्थिर होण्याची वाट बघतायत, परंतु जास्तीत जास्त कापूस सध्या सी सी आयकडे जातोय. आता पुढच्या काळामध्ये जेव्हा बाजारात म्हणजे फेब्रुवारीनंतर बाजारामध्ये कापसाची आवक ही अपेक्षेपेक्षा कमी होईल असा एक अंदाज व्यक्त केला जातोय, कारण यंदाचं उत्पादन कमी आहे. आता फेब्रुवारीपर्यंत कापसाची आवक चांगलं राहील यामागचं आणखीन एक कारण सांगितलं जातं, ते म्हणजे यंदा शेतकऱ्यांना चांगला दर मिळत नाहीये. खुल्या बाजारामध्ये आजही हमीभावापेक्षा कमी दर आहे आणि सी सी आयची खरेदी चालू आहे, त्यामुळे शेतकरी जास्तीत जास्त कापूस सी सी आयला देतात. परंतु जे उद्योजक आहेत, जिनिंग आहेत किंवा सुतगिरण्या आहेत, ते आजही हमीभावापेक्षा जास्त भाव बाजारामध्ये देत नाही आहेत. त्याचमुळंच सध्या या उद्योगांना कमी कापूस मिळतोय, सी सी आयकडे जास्तीत जास्त कापूस जातोय, परंतु या उद्योगांना पुढच्या काळामध्ये वापरासाठी कापूस लागणारच आहे. त्यामुळे जेव्हा सी सी आय बाजारातून बाहेर जाईल त्याची शक्यता पुढच्या काही आठवड्यांमध्ये जेव्हा सी सी आयला कापूस कमी कमी मिळायला लागेल किंवा एकदमच कापूस कमी मिळेल तेव्हा सी सी आय काही खरेदी केंद्र कमी करेल असा अंदाज आहे. परंतु सी सी आयची की जे त्यांचे स्वतःचे केंद्र आहेत त्या केंद्रांवरती पुढचे काही महिने आणखीन खरेदी चालेल असं सी सी आयनं आधी स्पष्ट केलेलं आहे. परंतु जेव्हा सी सी आयचे खरेदी केंद्र हळूहळू कमी होतील, बाजारातील आवक देखील कमी होईल, तेव्हा मात्र उद्योगा कापूस खरेदीला उतरतील आणि त्यामुळं दरामध्ये सुधारणा होऊ शकते असा अंदाज काही अभ्यासक व्यक्त करतायत. परंतु तोपर्यंत बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस विकलेला असेल. कदाचित जानेवारीच्या शेवटपर्यंत जवळपास एक पासष्ट टक्क्यांच्या दरम्यान कापूस बाजारात आलेला असेल, म्हणजे शेतकऱ्यांनी विकलेला असेल. फेब्रुवारीपर्यंत कदाचित एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांनी कापूस विकलेला असेल. त्या पुढच्या काळामध्ये नेमकं कापूस बाजारात नेमकी किती तेजी मंदी येते तर त्याचा खूप कमी फायदा आपल्या शेतकऱ्यांना होण्याची शक्यता असते. आणि यंदाचं चित्र हे काहीसं संभ्रमाचं असल्यामुळं आधीपासूनच शेतकऱ्यांनी कापसाची विक्री कमी केलेली आहे. आता एकूण जर आपण सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला तर अभ्यासकांचा असा अंदाज आहे की जोपर्यंत सी सी आय बाजारामध्ये आहे तोपर्यंत शेतकऱ्यांनी की जे जास्त वेळ थांबू शकत नाही की पुढच्या एक पंधरा वीस दिवसांमध्ये कापूस विकायचा आहे त्या शेतकऱ्यांनी सी सी आयला कापूस देणं फायदेशीर ठरू शकतं. जर कापसाची आवक ही फेब्रुवारीनंतर कमी होणार आहे आणि त्यावेळी जर कोणी विक्रीचं नियोजन करत असेल तर कदाचित मार्केट आपल्याला मार्चमध्ये एक हमीभावाच्या दरम्यान पोहोचताना दिसेल आणि त्यानंतरच्या टप्प्यामध्ये कदाचित मार्केट एक साडेसात ते आठ हजार रुपयांची रेंज आपल्याला दाखवू शकतं. परंतु एकंदरीतच यंदा कापसाच्या भावामध्ये मोठ्या तेजीचे संकेत हे खूपच कमी आहेत, म्हणजे शक्यता खूप धुसर आहे. यंदा उत्पादन कमी असलं तरी देखील कापसाला मागणी कमी आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस बाजारात सध्या मंदी आहे. या दोन कारणांमुळं कापूस उत्पादन यंदा आपलं कमी असलं तरी देखील खूप मोठ्या तेजीची शक्यता ही कमीच आहे. तरी मात्र जेव्हा बाजारातील आवक एकदम कमी होईल त्यावेळी मात्र आपल्याला बाजारभाव हळूहळू हमीभावाच्या पुढे सरकताना दिसेल आणि कदाचित मार्केट आपल्याला साडेसात ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान दिसू शकतं असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला. असं असलं तरी जे शेतकरी कमी काळ थांबणार आहेत त्यांनी हमीभावानं कापूस विक्री करावी आणि जे शेतकरी जास्त काळ थांबू शकतात त्यांनी बाजाराकडे लक्ष ठेवावं. बाजारात यंदा विविध घडामोडी घडतायत. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वेगवेगळे घटक दरावर परिणाम करतायत. देशात देखील मोठ्या प्रमाणात आयात होते कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस स्वस्त आहे. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवावं आणि नंतरच आपला विक्रीचा निर्णय घ्यावा असंच देखील आवाहन अभ्यासकांनी केलेलं आहे. आता एकूणच सी ए आयनं व्यक्त केलेला अंदाज आणि आपल्या भागातली परिस्थिती याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.